धनगरांना आदिवासी प्रवर्गात समाविष्ट करून घेण्याच्या सरकारच्या निर्णयाविरोधात भाजपा नेते पदमाकर वळवी यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर केलेल्या टीकेनंतर त्याला शिवसेनेच्या वतीने आज चोख प्रत्युत्तर देण्यात आले आहे. वस्तुस्थिती जाणून न घेता मुख्यमंत्र्यांबाबत काहीही बेताल बोलल्यास रस्त्यावर फिरू न देण्याचा इशारा आज शिवसेनेने दिलाय. पदमाकर वळवींनी आपल्या क्षमतेपेक्षा जास्त बोलले असे सांगत आदिवासींच्या आरक्षणाचा एक टक्का देखील कमी न करता धनगरांना कसे आरक्षण दिले जाईल याबाबत मुख्यमंत्री विचाराधीन असल्याचे मुख्यमंत्र्यांनी बोलले आहे. प्रत्येकाला आपला हक्क मागण्याचा अधिकार असतो असे सांगत माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी आदिवासी समाजाच्या आरक्षणाला धक्का लागणार नसल्याचे सांगत मुख्यमंत्र्यांची पाठराखण केली आहे. मात्र यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटण्याची शक्यता आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
राजकारणाच्या पायी आदिवासीचा बळी घेण्याचं काम चालू आहे. आणि मी कोणत्या पक्षात हा विषय नाहीये, परंतु आज एकनाथराव शिंदे साहेब जे शिंदे शिवसेनेमध्ये आहेत, त्यांचे मित्र पक्ष भाजप आणि राष्ट्रवादीवाले असतील, कोणत्याही पक्षाचे असो, पण जो सरकार, जो पक्ष आदिवासींच्या विरुद्ध अशा प्रकारचा निर्णय घेईल त्यांना त्या ठिकाणी जमिनीमध्ये गाडल्याशिवाय आपण शांत बसायचं नाही, हे मला आपल्याला सांगायचं आहे.
राहणार आहे नेमकं कशी परिस्थिती?
पदमाकर दादाच्या कडनं ही अपेक्षा नव्हती. तुम्ही हक आरक्षण मागा. बघा, मराठा आणि ओबीसी सारखं सारखं म्हणतात की ओबीसींचं आरक्षण न काढता मराठ्यांना आरक्षण देणार आहे. आता मुख्यमंत्र्यावर बी तुम्ही विश्वास नाही ठेवणार, तसंच हे आहे. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं आहे की आदिवासीच्या आरक्षणाचा एक टक्कासुद्धा कमी करणार नाही, पण दुसरे बी मागायचा दुसऱ्यांना अधिकार आहे, तर धनगरांना सुद्धा आरक्षण द्यायचं असेल तर कसं देता येईल हे याच्यासाठी पक्ष प्रयत्न करत आहे. पण मला वाटतं, मी ऐकलेलं नाही आहे ती क्लिप, पण पद्माकर दादांनी कॅपॅसिटीपेक्षा जास्त बोलून दिलं होतं आणि माझे ते जुने मित्र आहेत म्हणून त्यांना आज ताकीद दिली फक्त की याच्यानंतर जर मुख्यमंत्र्याचा अपमान कोणी बी केला तर त्याला नक्की जिल्ह्यामध्ये फिरू देणार नाही, हे शंभर टक्के सत्य आहे.
आजपासून अ,